माननीय राज्यपाल महोदय पाहुणे आहेत तमिळनाडू नावाच्या राज्यातले आहेत त्या राज्यात उत्तरा मेरूर नावाचं एक गाव आहे त्या गावामध्ये एक हजार वर्षांपूर्वी तिथली ग्रामसभा कशी चालत होती हे दगडावर कोरून ठेवलेलं आहे तिथल्या ग्रामसभेच्या समिती कशा व्हायच्या ग्रामसभेत कोण बसायचं फ्रॉम स्टेट देर इज अ वन थाउजंड इयर ट्रेडिशन ऑफ ग्रामसभा मी थोडं इंग्रजीत बोलणार आहे कारण आपल्या पाहुण्यांना आता आपलं आपली भाषा नवीन आहे

द ग्राम सभास ऑल्सो प्रॅक्टिस इट अँड दॅट्स वाय वेन वी गो टू द ग्रामपंचायत आपल्याच गावात आपल्या पाड्यात रवालीत मठात साधी उंज आहे हळदीला मैदालं पारायला जाप शिवाय काहीही करायचं सांगलं तरी आपल्याला अख्खं गावं लागतं एकट्या दुसऱ्याच्या काम नाही इज इज अ अ विलेज कम्युनिटी आर गोइंग टू बी राहतो बट आवर बॉन्ड्स व्हेन वी आर डूइंग अंतिम संस्कार इन वन फॅमिली ऑल अदर फॅमिलीज इन द द विलेज फॉर अवर ओन विलेज इट इज इन अवर कम्फर्ट झोन Our gender, our clothes, our education, nothing deters us from meaningful participation. And this is also in our cultural ethos. Sangatha some other Dham is you know, practiced every day in the tribal villages. But when we go to the Dhammapal it suddenly becomes a place for a competition or a contest for a government schemes, for power, for money. आणि म्हणून ग्रामपंचायतीतल्या मीटिंगला जातो तेव्हा आपल्या काय घरकुल बिलकुल भेटलं ते घेऊन आपण घरी येतो तिकडे चावळत नाही वेन वी सी डाऊन अवर नोन विलेज दिन इज एलेबरेट डिस्कशन अवर डिफरन्सिस कॅन बी सॉर्टेड आउट अँड दॅट सो वी आर होपिंग दॅट वेन पेसा अँड फिफ्थ शेड्यूल रेकॉग्नाइज अवर ग्राम सभाज द एंटायर स्टेट मशिनरी विल सपोर्ट अस इन दिस एंडिया We have seen in all ऑल दिस ग्रामसभा sitting सिटिंग इन फ्रंट There is इज participation पार्टिसिपेशन here in the audience. ऑडियन्स आपल्या ग्रामसभेला गावातल्या मीटिंगला आणि स्वयं चळवळीच्या अशा कार्यक्रमाला आपल्याला कोणी गाड्या पाठवतं का आपल्याला कोणी पैसे देतं का आपण आपल्या दर्शन येतो आपल्या खुशीने येतो एव्हरी वन कम्स इन बिकॉज बी दिस इज देअर ओन वेस आपल्या ग्रामसभा कोर्षामध्ये आला तो मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला अनेक वर्ष संघर्ष करावा लागला पण तो पैसा आपल्या हातात आल्यानंतर आपल्याला त्याची इतकी किंमत होती की आपल्या गावाने पैन पैसा हिशोब देऊन तो सगळा पैसा खर्च केला अँड दिस इज नॉट एक्सेप्शनल दिस इज मोर दॅन हंड्रेड विलेज इज सिटी इन इयर विच हॅव स्पेंड देअर स्मॉल किटी व्हेरी स्मॉल फंड व्हेरी वेल इन अ वेरी ट्रान्सपरंट मॅनर अँड देड एक्सपेंडिंग फ्रॉम डिव्हिओ माहिती अधिकार सध्याला आपण केला पंचायत समितीला घेराव आपण केला एकाच मुद्द्यावर की काय काय लिहिलं तसेच ग्रामपंचायतीने आम्हाला जमा खर्च दाखवावा कारण आम्ही आमचा जमा खर्च दाखवा यावर विलेज लेन फॉर विलेज गॉड ग्रामदेवता फेस्टिवल वी आर फॉलोईंग सेम प्रॅक्टिस विथ गव्हर्नमेंट फार्ट

आज आपण राज्यपालांना आपल्या चळवळी विनंती करतोय की हा पाच टक्के निधी आहे तर दहा टक्के करा वी आर रिक्वेस्टिंग द ऑनरेबल गव्हर्नमेंट प्लीज अलाव अस टू स्पेंड लिटल मोर बिकॉज वी हॅव स्पेंड एव्हरी पेन इन दर ऑन द कॉन्ट्ररी महाराष्ट्र स्टेट इज हॅव्हिंग टू हंड्रेड क्रोअर्स ऑफ आर्टिकल टू सेव्हन्टी फाईव्ह वन पॉईंट अनस्पेंड राज्य सरकारकडे दोनशे कोटी केंद्र सरकारकडून आलेला निधी अखर्चित आहे दोनशे पंचाहत्तर एक खाली आलेला आणि आपली ग्रामसभा सगळ्याचा सगळा पैसा खर्च करून दाखवते त्यामुळे थोडा अजून आमच्या ग्रामसभेला पाहिजे अशी मागणी आपण करतो <laughs> मिनिस्ट्री उपपंचायत आज अमेरिका पोर्टल ऑलरेडी अकोमोडेटेड डिव्हलप डिफरंट पेसा पोर्टल गिव्ह इन स्पेस पेसा ग्राम सभ विच आर स्मॉलर दॅन अ ग्राम पंचायत आणि वन ग्रामपंचायत डेव्हलपमेंट प्लॅन सेंट्रल गव्हर्नमेंट मेड प्रोविजन्स ग्राम सभा कॅन ऑल्सो अपलोड देअर ओन प्लॅन आपला प्रत्यक्ष अनुभव असा आहे की जीपीडीपी मध्ये आराखड्यात ग्रामसभेने सुचवलेली कामं ग्रामपंचायत घेत नाही केंद्र सरकारने उलट्या बाजूने असा प्रयत्न सुरू केलाय की त्यांच्या वेबसाईटवर ग्रामपंचायत आराखडा चालवताना त्यात ग्रामसभा निहाय आराखडा वर पडला पाहिजे आणि हे सहज झालं नाही माझ्या भावानं याच्यासाठी आपल्या चळवळीने केंद्र सरकारकडे निवेदन दिली पाठपुरावा केला आणि केंद्र सरकारने स्वीकारलं की प्रत्येक ग्राम सभेला केंद्र सरकारच्या जीपीडीपी पोर्टलवर वेगळा आराखडा चढवता आला पाहिजे सो वी आर रिक्वेस्टिंग राज डिपार्टमेंट ब्युरोक्रेसीआर इन्स्टिट्युशन Another small demand we have is the records of Gram Sabha should be kept in Gram Sabha office because we have a separate office of Gram Sabha from Gram Panchayat. But records are often kept in the bag of Gram Panchayat secretary and not in the Gram Sabha office. We have also one last demand I would like to reiterate here and it is that please amend the Gram Panchayat Act which is in your power in the 5th January and make sure that the serpents does not assert the place of Gram Sabha objects as well. Because it is like Chief Minister being within Sabha Speaker also. At the Gram level it should be Gram Sabha separate from Gram Panchayat, Legislature separate from Executive. But this needs some amendment in the Gram Panchayat Act of the state which is in your power, uh, Governor Sir. Tesa rules also need one small amendment. आम्हाला ग्राम सभेचा प्रस्ताव प्रांताकडे देऊन वाट बघावी लागते की तो कलेक्टर कडे कधी देईल कलेक्टर कडून वाट पाहावी लागते की विभागीय आयुक्तांकडे जाईल आणि विभागीय आयुक्तांपर्यंत आमच्या छोट्या छोट्या गावांचा आवाज पोचतच नाही डिव्हिजनल कमिशनर कॅनऑट हिअर अवर व्हॉइसेस

In case of forest rights, our appeals are pending for a long time. Not our claims, claims are cleared, but our appeals. Where in the initial years of the forest rights act, the district administration modified our area without giving us any opportunity to appeal. And now the DLC is saying that we will not review our decision. We request you, sir, that please instruct the DLCs. टू रिव्यू व्हॉट दे हॅव डन रॉंगली इन दास्ट कमी क्षेत्राची जी अकिला आहे त्याचा निर्णय पुनर्निर्णय करण्यासाठी जिल्हा कमी त्यांना सूचना द्या अशी विनंती मी राज्यपालांना आता आपल्या वतीनं केली विथ दिस आय वुड कन्क्लूड माय स्पीच वन लास्ट थिंग ऑनरेबल गव्हर्नर वॉस मेनी प्रॉब्लेम्स इन वॉइस राईट सॉल्व्ह थ्रू अमेंडमेंट वी आर एक्सपेक्टिंग द सेम फ्रॉम द ऑनरेबल गव्हर्नर ऑफ टुडे धन्यवाद जय हिंद जय सुमित